नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेची तयारी करत असाल तर आपण केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी अशा कोणत्या गोष्टी कराव्या लागतात किंवा त्या केल्या पाहिजेत जेणेकरून तुम्ही केलेला हा सगळा अभ्यास तुमच्या व्यवस्थित लक्षात राहू शकतो. तर त्यासाठी मित्रांनो पाच सायंटिफिक लॉ आहेत. त्या पाच सायंटिफिक लॉचा आपल्याला विचार करावा लागेल आणि अभ्यास करताना ते लॉ फॉलो करावे लागते. असे कोणते पाच लॉ आहेत, चला सुरू करूयात. याआधी मित्रांनो, यापूर्वी आपण बोर्ड परीक्षेसाठी कोणत्या गोष्टी करायच्या त्यावरती एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि बोर्ड परीक्षेत कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत याविषयीचे एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर या दोन्हीही व्हिडिओंचा व्यवस्थित तुम्ही अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला बोर्ड परीक्षेत त्याचा नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, पहिला वैज्ञानिक नियम ह्या संदर्भात आपण विचारात घेतोय आणि पहिला नियम मित्रांनो आहे लॉ ऑफ रेडीनेस. मित्रांनो, हा लॉ इंग्रजीमध्ये आहे, इंग्रजीमध्ये सांगितलेला आहे, परंतु आपण त्याचं Marathi रूपांतर करून समजून घेऊयात. लॉ ऑफ रेडीनेस हा कशाच्या संदर्भात असतो आणि काय प्रकार आहे. मित्रांनो पहा, लॉ ऑफ रेडीनेस हा जो नियम आहे तो सांगतो की जे काही तुम्हाला शिकायचं आहे, ज्याचा काही अभ्यास करायचा आहे, त्या गोष्टीसाठी तुम्हाला तुमच्या मनाने, विचाराने ती गोष्ट शिकण्यासाठी तयार राहणं गरजेचं असतं. म्हणजेच ती गोष्ट शिकायची आहे ही तुमचं मन आणि विचार यासाठी तयार असले पाहिजेत. अन्यथा आपण जबरदस्तीने परीक्षा आली म्हणून मला यावं म्हणून आपण अपेक्षेने बसत नाही किंवा मला नवीन काहीतरी शिकायचे ह्या अपेक्षेने बसत नाही. आपण कोणीतरी फोर्स करतं, कोणीतरी तुम्हाला जबरदस्ती करतं आणि त्यावेळेस तुम्ही अभ्यासाला घेत असाल तर त्यामुळे तुमच्या ती गोष्ट लक्षात राहणार नाही. जबरदस्तीने ह्या गोष्टी लक्षात राहत नाहीत. या गोष्टी लक्षात येतात त्या फक्त तुमच्या मनाच्या तयारीने. त्यासाठी तुम्ही मनाने तयार झालं पाहिजे की मला अभ्यास करायचा आहे आणि मी अभ्यास करणार आहे, मला स्वतःला हे समजून घ्यायचं आहे. असे जेव्हा तुम्ही मनाने तयार व्हाल तेव्हाच तुमचा केलेला अभ्यास लक्षात राहू शकतो. यानंतर दुसरा लॉ आहे. हा दुसरा लॉ एक लॉ ऑफ एक्सरसाइजचा आहे. लॉ ऑफ एक्सरसाइज सांगतो की जो काही तुम्ही अभ्यास केलेला आहे तो अभ्यास एकदा वाचल्यानंतर आणि एकदा अभ्यासल्यानंतर तुमचा तो अभ्यास पूर्ण होत नाही कधीच.
तो कायमस्वरूपी आणि परीक्षेपर्यंत जरी तुमच्या व्यवस्थित लक्षात जर ठेवायचा असेल तर तुम्हाला त्याचं एक्सरसाइज करावी लागेल, त्याचा सराव करावा लागेल. रिपीट अँड रिपीट ते वाचन करणं, लिहिणं आणि आठवणं ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील, तरच तुमचा अभ्यास होऊ शकतो. अदरवाईज तुमचा अभ्यास होणार नाही. म्हणून हा देखील एक महत्त्वाचा पार्ट ह्या ठिकाणी सांगतो. त्यामुळे हा लॉ देखील आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे की तुम्ही जी तयारी करताय, जी काही अभ्यास करताय त्यामध्ये सराव फार इम्पॉर्टंट आहे, तो पण महत्त्वाचा आहे. सराव तुम्हाला करावा लागेल. जेवढा सराव कराल तेवढं तुमचं अभ्यास चांगला होईल आणि परीक्षेला तुम्हाला आठवेल. कुठेतरी असं म्हटलं आहे की युद्धाच्या काळाच्या आधी शांततेत तुम्ही जेवढं घाम गाळाल तेवढं युद्धाच्या वेळेस तुमचं कमी रक्त गळतं. म्हणजे आधीचा जो सराव आहे ना तो फार इम्पॉर्टंट असतो, महत्त्वाचा असतो. तो सराव तुम्हाला या ठिकाणी करणं गरजेचं आहे असा हा दुसरा लॉ सांगतोय आपल्याला. यानंतर मित्रांनो तिसरा लॉ आहे लॉ ऑफ इफेक्ट्स. मित्रांनो बऱ्याच वेळेला तुम्ही असं पाहिलं असेल की एखाद्या शिक्षकाने शिकवलेला एखादा पाठ तुमच्या सहज लक्षात राहिला, तो लक्षात राहण्यापाठीमागचं कारण असतं की तो पार्ट किंवा तो घटक त्या शिक्षकाने काहीतरी वेगळं घटक वापरून शिकवलेला असतो, वेगळ्या पद्धतीने सांगितलेला असतो आणि ते वेगळं पण तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहून जातं. म्हणजे तिथं काहीतरी इफेक्ट निर्माण होईल आपल्या मेंदूला, आपल्या लक्षात ठेवण्याच्या घटकाला, मेमरीला कुठंतरी इफेक्ट होईल, असं काहीतरी नवीन वाटेल, अचानक काहीतरी इफेक्ट त्याचा होईल. तर अशा प्रकारचा अभ्यास करावा लागतो. नॉर्मली तुम्ही घेऊन बसला वाचन केलं तर कितीही वाचलं कितीही काही केलं तरी लक्षात नाही राहणार. इफेक्टिव्हली तुम्ही त्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. काहीतरी इफेक्टिव्हपणा आणावा लागेल, वेगळं पण करावं लागेल, वेगळं तुम्हाला हां पद्धत वापरावी लागेल. यानंतर चौथा लॉ आहे, तो देखील अतिशय महत्त्वाचा लॉ मानला जातो, तो म्हणजे लॉ ऑफ पेन. अभ्यास करताना मित्रांनो कधीही तुम्हाला खूप आनंद होणार नाही. खूप म्हणजे थोडा पण आनंद अभ्यास करताना होत नसतो. अभ्यास हा कंटाळवाणा घटक आहे आणि याच्यामध्ये नेहमीच तुम्हाला त्रास होणार असतो. त्यामुळं लॉ ऑफ पेन सांगतो की अभ्यास करताना त्रास सहन करण्याची किंवा एखादा घटक फार त्रासदायक जर तुम्हाला शिकत असताना गेला असेल तर तो घटक तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहू शकतो. म्हणजे आपल्या जीवनातले तुम्ही कितीतरी एक्झाम्पल घेऊ शकतात. एखादा मोठी दुर्घटना झाली तर ती दुर्घटना आपण कधी विसरत नाही.
ज्या वेळेस आपल्याला खूप त्रास झालेला असेल ती गोष्ट आपण आयुष्यभर विसरत नाही. तसंच अभ्यासामध्ये पण एवढा त्रास निर्माण करणारी कन्सेप्ट आणि त्या कन्सेप्टला शिकत असताना तुम्ही घेतलेला त्रास किती तुम्ही सहन केला त्यावरती देखील तो अभ्यास लक्षात राहू शकतो. तो देखील महत्त्वाचा पार्ट या ठिकाणी आहे. म्हणून लॉ ऑफ पेन हा देखील महत्त्वाचा भाग आहे. जे तुम्हाला दुःख होतं ते कायमस्वरूपी लक्षात राहतं. म्हणजे तुम्ही विचार करा, एखाद्या घटकाचा टीचिंग करत असताना शिक्षकांनी तुम्हाला पनिशमेंट केली तर तुमच्या त्या दिवसाची संकल्पना कायमस्वरूपी लक्षात राहते, कारण शिक्षकांनी तुम्हाला पनिशमेंट केली म्हणजे पेन झाला आणि हा पेन तुमचा कायमस्वरूपी लक्षात राहतो की हे मग आम्हाला शिकवत होते त्यावेळेस सरांनी आम्हाला अशी अशी पनिशमेंट केली होती, ते कायमस्वरूपी लक्षात राहून झालं. त्याचं कारण आहे की तुम्हाला त्यावेळेस पेन झालेलं होतं. असा पेन देखील अतिशय महत्त्वाचा पार्ट या ठिकाणी आहे. तो देखील लॉ तुम्हाला फॉलो करावा लागेल. आणि शेवटचा आहे मित्रांनो, पाचवा लॉ आहे लॉ ऑफ प्लेजर. जसं मी आत्ता सांगितलं की एखादी गोष्ट तुम्हाला दुःख झालेली तुम्ही विसरत नाहीत, मग अभ्यास जर विसरायचा नसेल तर तुम्हाला दुःख झालं पाहिजे ना अभ्यास करताना. तसंच त्याच्या विरुद्ध हा दुसरा एक लॉ आहे लॉ ऑफ प्लेजर. तो लॉ ऑफ प्लेजर म्हणजे एखादा घटक तुमच्या केव्हा लक्षात राहतो, जसं दुःख झाल्यावर लक्षात राहतो तेव्हा एखादा घटक तुम्हाला आनंद झाल्यावर देखील फार काळ लक्षात राहत असतो. आनंदाच्या काळात देखील घडलेल्या गोष्टी आपण विसरत नाही, त्यामुळं तो देखील आपल्या आयुष्यातला एक महत्त्वाचा पार्ट आहे लक्षात ठेवण्याच्या बाबतीमध्ये. तुमचा अभ्यास आनंददायी किंवा एन्जॉयफुल कसा होईल त्यासाठी वेगवेगळ्या घटकांचा विचार करायचा, वेगवेगळे घटक त्यासाठी निर्माण करायचे आणि त्याच्याद्वारे हा अभ्यास केलेला लक्षात ठेवायचा. अशा प्रकारे मित्रांनो हे पाच वैज्ञानिक नियम आहेत की ज्याच्यामुळं एखादी गोष्ट व्यक्तीच्या जास्त काळ लक्षात राहते. तर हे पाच सिच्युएशन तुम्ही निर्माण करा. प्रत्येक कन्सेप्ट तुम्ही वेगळ्या लॉचा वापर करून लक्षात ठेवू शकता. एखादी त्रास घेऊन, एखाद्या आनंदाने, एखाद्या याच्यामध्ये नाविन्यता निर्माण करून अशा प्रकारचे वेगवेगळे घटक तुम्हाला वापरता येऊ शकतात आणि त्याचा वापर अभ्यासात कर केला तर नक्कीच तुमचं अभ्यास चांगला होईल आणि जास्त दिवसाचं तुमच्या लक्षात राहू शकतो. ठीक आहे मित्रांनो, हे फार महत्त्वाचे नियम आहेत, यांचा वापर विद्यार्थ्यांनी करावा आणि जास्तीत जास्त अभ्यासात त्याचा उपयोग करावा, जेणेकरून केलेला अभ्यास तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वाचा असेल आणि तो लक्षात राहील. चला तर मित्रांनो, मग यासारखे जे व्हिडिओ आपण अपलोड करतोय हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये जरूर लिहा. यानंतर अशाच प्रकारच्या आणखी काही घटकांवरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.